नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
वीरशैव युवक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे व सौ वैशालीताई धोंडे यांच्या सपत्नीक वाढदिवसानिमित्त डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर व ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांची उपस्थिती. आज नांदेडमध्ये शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य श्री प्राध्यापक धोंडे सर व सौ वैशालीताई धोंडे यांच्या सपत्नीक पन्नासव्या वाढदिवसानिमित्त यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रम अध्यक्ष राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर हे होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर सिंधुताई सपकाळ, ज्येष्ठ समाजसेविका व्यंकटेश काबदे, धन्यकुमार शिवणकर, अनिल शेटवार, विठ्ठल तपकिडे, संभाजी बुट्टे, शंकर पत्रे, संजय कंटाळे, अनिल माळगे, सत्यभामा येसगे, निळकंठ चौंडे, प्राध्यापक पालिमकर, दिगंबर मांजरमकर, प्राध्यापक रवी किडिले आदी आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. तथागत गौतम बुद्धापासून छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांच्या विचारधारेला पहिल्यांदा या ठिकाणी वंदन करतो. जर उल्लेख केला तर मी खरं तर एवढा भव्य आणि दिव्य सोहळा माझ्या वाढदिवसाचा व्हावा यासाठी मी पात्र आहे का असा प्रश्न खरंच माझ्याच मनाला पडतो आहे. परंतु कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं प्रेम आणि वरिष्ठांचा आशीर्वाद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी असल्यामुळं हे भव्य दिव्य रूप आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि शुभेच्छाचा वर्षाव मला या ठिकाणी मिळाला.
आणि एक मात्र सुरुवातीला सांगते बाळा मनोहरा, तुझ्या कार्यकं कार्यकर्त्यांचं तुझ्यावर फार प्रेम आहे मनोहर, फार प्रेम आहे.
लेकरू मोठं झालं तिचे आशीर्वाद घेऊन. खरं म्हणजे बाप गेला तर माय मरत नसते, ती जगत असते. पण माय मेली तर बाप जास्त दिवस जगत नसतो रे. बाप गेला, अपघाती गेला तरी मायने कंबर कसली. मला कधीतरी प्रश्न पडतो की किसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, किसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता. काय अवस्था असेल रे मनोहरा, काय अवस्था असेल बेटा. गरिबीतून आलेलं लेकरू आहे, सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलं नाही. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, ज्यावेळेस दिव्यात तेल नसेल तेव्हा माय डोळ्यातले आसू टाकत असेल रे. वात उंदीर घेऊन पळत असेल, ती पातळ फाडून वात करत असेल रे. लेकरू भनमान करत घरी येणार आहे म्हणून स्वतः कमी खात असेल, एक तुकडा दवडीत झाकून ठेवत असेल रे बाळ. त्याच्याशिवाय नेते मोठे होत नाही माझ्या बाळ, त्याच्याशिवाय नेते होत नाही. म्हणून एक पोरग बाप असा गेला चालता चालता, माय पण देवाघरी गेली तरी त्यांनी शिवा संघटनेसाठी, कार्यकर्त्यांसाठी, धर्मासाठी बेटा कंबर कसले. त्या लेकरांचं कसं अभिनंदन करूया रे आज. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद. एकमेकांची काळजी घ्या रे बाळा, एकमेकांची काळजी घ्या. माणूस वाईट कधी नसतो, गरिबी वाईट असते रे. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, बहिणाबाईच्या चार ओळी आहेत. हे नाही दिव्यामध्ये तेल, याचं नाव गरिबी. नाही दिव्यामध्ये तेल कशी अंधारली रात, तेल मिळे एकदाच नेली उंदरान वात, याचं नाव गरिबी. गरीब हरत नाही, मरत नाही बेटा. वात केली चिंदुकाची, तेल दिव्यात पडल, सापडे ना आग पेटी घोड इथंही अडल. आग पेटीच नाही, सापडली आग पेटी आग्या वेताळाची लेक, आली आली हाती काडी नाड्या नवसाची एक, काडी एकच आहे. शिलगली आग काडी ज्योत पेटली पेटली, अंधाराला घाबरून तीही विझून या गेली. बाहेरचे दिवे विझतात, तुम्ही आतून पेटा बेटा, तुम्ही आतून पेटा. तुमचा उजेड तुम्ही निर्माण करावा म्हणून मनोहर धडपडतोय, रात्रीचा दिवस करतोय. ती थकल का? तुमच्याकडे आलं का सैराट? सैराट मायला त्या सैराटच्या. अरे घेणं नाही देणं नाही, पोरी पोरं पळूनच जातात. अरे इतकं बदललं जग. परवाला मी एका गावाला भाषणाला गेले, एवढंसं पोरग मजूर उभं होतं, काय पोरं पुढे गेले. आणि एक पोरगी मला नमस्कार करून गेली आणि ते लहानसं किटुकलं मला सांगत होतं, माई सलीम की अनारकली डिस्को करने चली म्हणे.
काय बदललं रे जग, बदललं रे बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा पोरांनो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे जमली तर प्रीती, संपलं तर प्रेत. जमली तर प्रीती, संपलं तर प्रेत. काना मात्रा वेलांटी उकार बदलतात, शब्द जागा सोडत नाही माझ्या बाळ. म्हणून प्रेम करताना डोळसपणे करा रे. जी माय जो बाप, पोरांनो आज पोरं पण माझ्या भाषणाला आहेत कॉलेजचे पोरांनो, जो बाप तुम्हाला पाटी देते, दप्तर देते, सगळं काही देते, पेन्सिल देते आणि ऍडमिशन देते, जमलं तर मोबाईल पण देते रे. त्याच्या पायाकडे पाहिलं बेटा, अरे चपल्या तुटलेल्या असतात, शर्ट उतरलेले असतात, तरी पोरांचं सगळं काही करतो. घरामध्ये एकच तुकडा भाकरीचा असतो रे. माय दोन घास कमी खाते, लेकरासाठी भाकरी टोपल्यात झाकून ठेवते. त्याचं नाव मायबाप असते लेकरा, त्याचं नाव मायबाप असते बेटा. खूप मोठे व्हा, खूप जगा, पण मागे वळून बघा, त्याची गरज आहे रे, त्याची आवश्यकता आहे बेटा. मी कधीतरी एक गणित सांगते तुम्हाला. सायकल माहित आहे का? सायकल पायडल मारायची सायकल माहित आहे का? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. नक्की माहित आहे का? सायकल म्हणजे आईबापाचा संसार आहे बेटा. सायकलला चाक किती? पुढचं चाक आईला द्यायचं की बाबाला द्यायचं? कार्टे आईवर गेल्या. तुम्हाला काय वाटतंय? ए Awaaz नाही. तिला माहित आहे आपण जर पुढचं चाक घेतलं ना तर मागच्या चाकावर लक्ष ठेवता येत नाही, गडबडी होऊ शकते पिछे के पिछे. ते कुठे पण जाईल, बोंबलत फिरेल नाही, इथंच आवतो होतो असं म्हणाल. आई लई डाऊटफुल, म्हणून आई पुढचं चाक बापाला देते, तुम आगे बढो हम पिछे पिछे. आता ठरलं. पुढचं चाक, गणित बघा संसाराचं, पुढचं चाक बापाचं, मागचं चाक आईचं, ठरलं. आता गणित करा बरं, आई बापात काय फरक आहे गणित करा. चैनसह पॅडल कुठल्या चाकाला? जोरात सांगा, चैनसह पॅडल कुठल्या चाकाला? मागच्या म्हणजे कुणाच्या? आईच्या. बापाच्या नाही. ते ब्रेक मारायचं असेल तर कुठल्या चाकाला? मागच्या. कारण पुढच्या ब्रेकला, पुढच्या चाकाला ब्रेक मारला तर बदकन पडतं ना. आईच्या, बापाच्या नाही बेटा. ते बसायचं सीट कुठल्या चाकाला? मागच्या म्हणजे कुणाच्या? आईच्या. बापाच्या नाही बेटा. ते उभं ते उभं ठेवायचं दांडुकलं स्टँड कुठल्या चाकाला? मागच्या म्हणजे कुणाच्या? आईच्या. जोरात सांगा, कुणाच्या? बापाच्या नाही. ते ओझं ठेवायचं कॅरियर कुठल्या चाकाला? मागच्या म्हणजे कुणाच्या? बापाच्या नाही बेटा. ते कुलूप लावायचं असेल तर कुठल्या चाकाला रे? मागच्या म्हणजे कुणाच्या? बापाच्या. टोटल ओझं आई अंगावर घेऊन जगत असते, म्हणून संसार उभा असतो बेटा. आईच्या चाकावर सगळं ओझं.
आणि बापाच्या चाकाला आहे ना हँडल आणि घंटी. हँडल याच्यासाठी मेरे पीछे पीछे आओ आणि घंटी ट्रिंग ट्रिंग हम आपके है कोण. कार्य होणारे नचुके कल्पांती जरी ये ब्रह्मात आडवा. या घटनेने माईला समाजसेवा केलं रे बाबा. मी नंबर लावला, माझा अवतार कसा माहिती आहे का? अंगाला पाणी नाही, डोक्याला फणी नाही, माझं पातळ डोक्यावर फाटायचं, किनार डोक्यावर ते पातळ खाली, मध्ये टकुरं उघडं. हा माझा परिचय. वीस वर्षाची मुलगी, सतरा दिवसाचं बाळ. मी नंबर लावला, एखादा वाह बसते, कोण मला आत घेणार, कुठे आंघोळ करणार? वीस वर्षाची मुलगी, काय भयानकच होता प्रकार माझा. आणि एक भिकारी आणि मी भिकारी, येथे पाहिजे जातीचे. बेटा, मी त्यावेळेस एक आयडिया करायची, जिथे कुठे भजन चालू असेल तिथे मी जायचे. मला भजन म्हणता यायचं आणि भजन म्हटलं की मला भोजन भेटायचं रे. म्हणून एक दिवस मी ठरवलं, रात्रीला मी भजन भजन मंडळीमध्ये गेले, त्यांना सांगितलं मला एक भजन म्हणायचंय. ते म्हटलं मध्ये मध्ये करायचं नाही, आत्ता म्हणू का, नो डिस्टर्ब, आत्ता म्हणू का? एक जण म्हटलं म्हणू दे ना बे, म्हणू का म्हणू का, नंबर लगा घे. मी गाणं पण असं जीव तोडून गायची ना, कारण गाणं म्हटलं की खाणं मिळायचं रे. राष्ट्रसंतांचं मी भजन गायचे, हे झाला देशव्यापी आकांत, अजून का नये भगवंत. भूक लागली रे, घाबरले दिन जन सारे, अन्नाविन मरती बिचारे, आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून का नये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून का नये भगवंत.
सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भारतीय संस्कृतीमध्ये सोळा संस्कार आहेत. त्या सोळा संस्कारापेक्षाही हा एक वेगळा वेगळा संस्कार आहे, ज्याला आपण वर्धापन दिन म्हणतो. भारतीय संस्कृतीमध्ये पन्नास वर्षापासून शंभर वर्षापर्यंत दहा संस्कार केले जातात. आज सरांचा पहिला वाढदिवस आहे पंचावन्न पन्नास वर्षातला.
वाढदिवस हा काय असतो? ज्याचा वाढदिवस केला जातो त्याला जाणीव दिली जाते, आजपर्यंत तू काय केलं आणि पुढे काय करणार आहे. वैदिक संस्काराप्रमाणे हा पन्नासाव्या वर्षी वर्षा संपल्यानंतर एकावन्नव्या देशात वर्षाचा हा पहिला दिवस. म्हणजे या दिवसापासून भावी जीवन आरंभ झालं.
राजू औसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.